पंढरपूर येथील गेल्या अनेक वर्षापासून अनिलनगर परिसरातील म्हसोबा मंदिर परिसरात नागरिकांच्या वापरात असलेले पंढरपूर नगरपालिकेचे सार्वजनिक शौचालय पाडून जागा बळकावण्याचा प्रयत्न स्थानिक लोकप्रतिनिधीकडून होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला होता. त्यानंतर काल सायंकाळी त्याच महिलांनी आमचा फक्त शौचालयाबाबतचा विषय असून शौचालय व्यतिरिक्त आमचा कोणताही विषय नाही असे सांगितले. तर महिलेचे पती गोविंद कुंभार यांनी काही नसताना राजकीय हव्यासापोटी काही लोकांनी माझ्या पत्नीला नगरपालिका आणि पोलीस स्टेशनमध्ये नेले असा दावा केला आहे. त्यामुळे त्या महिलेचा न्याय हक्कासाठी लढणाऱ्या परिचारक समर्थकांचं आणि शिलेदाराचं टेन्शन वाढणार आहे. तत्पूर्वी पाहूया काय म्हणाले ते.
आणि सुरुवात करा. हां, रोल.
गोविंद कुंभार, अनिलनगर, पंढरपूर. काही नसताना राजकीय हवेसापोटी माझा मुलगा घरी नव्हता, मी घरी नव्हतो. असं असताना आमच्या बायकोला एवढं काही समजत नाही, बळच तिला घेऊन जाऊन नगरपालिकेत पोलीस स्टेशनला नेऊन खोटे नाटक कॅमेरासमोर बोलायला लावले. ह्याच्यात आमच्या बायकोचा काही दोष पण नाही आणि ती काय घटना घडलेली ती आम्हाला माहिती बी नाही. कोणी शिव्या दिल्या, कोण संडास पाडलं, ही तर प्रकार असला घडलेला नाही. तरी पण आमच्या बायकोला बळजबरीनं नेऊन रिक्षात बसवून गल्लीतल्या चार बाया आल्या आणि त्या बायांनी दम दिला की तुम्हाला उद्या संडासला यायचं नाही का, चला बसा रिक्षात, असं बोलून माझ्या बायकोला नेलं.
म्हणजे फक्त तुमचा प्रश्न संडास बाथरूमचा आहे, बाकी काय नाही, याच्या व्यतिरिक्त काय नाही.
हां, काहीच नाही. हां, आमची कोणाबद्दलच काही तक्रार नाही, पण राजकीय हेतूपोटी आमच्या बायकोला न्यायचं, पुरुषाला कोणाला विचारलं नाही, घरात पुरुष माणूस कोण नव्हतं, एकटीच बायको होती.
हां, म्हणजे
हां, बळजबरीनं गल्लीतल्या चार बाया आणून त्या बायाली हिला उचकावून बळच न्यायला लावलं, नसता उद्या तुम्हाला संडासला जाऊ देणार नाही असा दम भरला. ती घाबरून गेली. आता आमचं बांधकाम चालू आहे, आमचं संडास होईल चार दिवसात होईलच.
म्हणजे सुलभ शौचालयाच्या व्यतिरिक्त कोणताही मुद्दा नाही.
नव्हता, कसलाच मुद्दा नाही.
वंदना गोविंद कुंभार. आम्हाला नगरपालिकेत म्हणून नेलं, पोलीस ठाण्यात नेलं. मग तिथं ते साहेब म्हणले तुम्ही इथं कशाला आला, नगरपालिकेत जावा, ही तक्रार नगरपालिकेत करायची असते. मग आम्ही बाहेर थांबलो. मग त्यांनी दोघांनी काय केलं काय माहीत नाही आम्हाला आतमध्ये.
बरं बरं.
मग नगरपालिकेत पोलीस स्टेशनला आम्ही बाहेर बसलो होतो ना, आम्हाला माहितीच नाही.
पोलीस स्टेशनला काय झालं? फक्त तुमचं शौचालयाचा विषय होता, व्यतिरिक्त कुठला नाही.
आमचा फक्त शौचालयाचा विषय होता. हां, मग काही नाही,
शिवीगाळी वगैरे काय झालं?
आम्हाला कोणी काही शिवी काही दिली नाही.
आम्हाला शिवी ती काही नाही दिली कोणी,
आम्ही
शिवी वगैरे काय दिले नाही,
नाही नाही,
काहीच नाही.
फक्त
आमचं संडासचं तक्रार फक्त.
आमचं
फक्त संडास
फक्त संडासची तक्रार
फक्त
बाथरूमची तक्रार.
होती आणि संडास
शौचालयाचं,
शौचालय
पाडायले म्हणून आम्हाला भीती वाटत होती. आम्ही रोज कुठं जायचं, आमचे
म्हणजे आम्ही
करण्यासाठी बाया आम्ही कुठं जायचं याच्यामुळं आम्ही संडासमुळंच तेवढं हे झाले आमचं, दुसरं
लहान लहान पोरी आहेत, आम्ही एक जाऊ नदीला,
आम्ही
कशामुळं काय नाही.
मग पोरींनी ती कुठं जायचं,
नगरपालिकेतच जायचं होतं आम्हाला, पण हे पोलीस स्टेशनचं ते आम्हाला काय एवढं माहिती नाही हो.
पोलीस स्टेशन हे आम्हाला काय माहीत नाही, आम्हाला
आम्ही
बळजबरीनं
नगरपालिकामध्ये जायचं होतं,
नगरपालिकेतच जाऊन अर्ज द्यायचा होता,
नेलं आम्हाला.
आम्हाला हे काय दुसरं माहीत नाही,
एवढंच आमचं, बाकी काही नाही. आम्हाला कोणी शिव्या दिल्या नाही ना काय नाही.
काय नाही.